अध्यादेशामुळं राज्यातील ओबीसीचं आरक्षण संपुष्टात आलं आहे आणि मराठा समाजाला आता ओबीसीमध्ये समावेश करण्याचा मार्ग या शासनाने खुला करून दिलेला आहे. त्यामुळं राज्यातील तीनशे पंच्याहत्तरपेक्षा जास्त जातींवर आता आरक्षण गमावण्याची स- वेळ आलेली आहे. आमची राज्य शासनाला विनंती आहे की हा G R त्वरित रद्द करावा, याला स्थगनादेश द्यावा, ही आमची मागणी आहे. आणि या मागण्यासाठी अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषद, इतर समविचारी संघटना या संपूर्ण राज्यभर आंदोलन करीत आहेत. हा आंदोलनाचा पहिला टप्पा आहे. याच्यापुढे धरणे आंदोलन असेल, आमरण उपोषण असेल, रस्ता रोको असेल, असे विविध संवैधानिक मार्ग स्वीकारण्यात येतील.
आम्ही एक निवेदन माननीय मुख्यमंत्री साहेबापर्यंत पोहोचवण्यासाठी तहसीलदार मॅडमच्या मार्फत हे दिलेलं आहे. जो दोन सप्टेंबरचा G R आहे त्या जी आरचा निषेध म्हणून आणि ओबीसी समाजाच्या सवलतीला कुठलाही धक्का लागला नाही पाहिजे अशी आमची शासन दरबारी मागणी आहे की हा जो घाईघाईत निघा काढलेला जो G R आहे कोणाच्या दबावाखाली काढून हा जो G R आहे हा रद्द करावा अशी आमची सर्व ओबीसी संघर्ष समितीच्या पदाधिकाऱ्यांची मागणी आहे.